नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण जयराम स्वामी वडगाव मैदानात आलतो आणि बघा ह्या मैदानाचं जर म्हणजे एक बघण्याचं म्हणजे एक प्रकारे मैदानावर जर बघितलं मित्रांनो, अनेक वासरं पाहिली. त्यात एक वासरू मित्रांनो मला आवडलं स्वतः, म्हणजे 5 मध्ये पाहिलं, गट क्रमांक 5, नंतर सेमी 2 मध्ये पाहिलं आणि खूप छान वासरू आहे. आणि जर वासरू बघितलं की अनेक लोकांना वाटलं की दुसरं वासरू आहे का, परंतु एकदम शांत आणि म्हणजे काय म्हणजे संयमी असल्यासारखं, मारत नाही काय नाही. पण त्याचा शिंगा वाकड्या शिंगाचा अनेक लोकांना प्रश्न पडला असेल की शिंग वाकडं कोणाचं, म्हणजे शिंग वाकड्या वासरू कोणाचं होतं. तर वासरू आहे मित्रांनो रुंडी खरसुंडीचे राजू कटरे आणि एक बैलगाडी क्षेत्रातला जुना माणूस आहे आणि भिकवडीचं वासरू असतं. त्यांच्या मित्रापाशी नाव काय त्यांचं?
प्रकाश सुडके. आमच्या तिघात असल्यासारखंच आहे.
हा, म्हणजे तुम्ही एक प्रकारे टीम्स आहे तुमच्या एक म्हणजे बर, नाव काय तुमचं?
प्रकाश सुडके, बेकवडी.
आणि सोमा ड्रायव्हर आहे मित्रांनो. तो राजू गोटरे एक जुना नाद आहे ना शेटचा आणि संयमी खेळ शेटचा कसं संयमी नेतृत्व आहे प्रत्येक पहिल्यापासून किंवा मोठ्या पायऱ्यात पण लय नसतंय आणि सर्वसामान्यतच खेळते शेट पहिल्यापासून.
सगळ्यांच्या संघ आपलं म्हणजे कसं आहे, पायरा कोणी जर आपल्याला आपलं वासरू पळतंय, कोणी मागितलं तर त्याला नाही म्हणायचं नाही. त्या संघ पळायचंच. ते म्हणजे कसं आहे, पळू अगर ना पळू, पण शब्द दिला की दिला, पळायचंच.
पण एवढं शांत आदत वयात एवढं शांतपण त्याला बघा.
आदत वया शानपण म्हणजे वळणच तसं आहे त्याला. आणि आमच्या घरात म्हटलं तर एक तिसरीला मुलगा आणि एक सहावीला, ती त्याला आता बाहेर सोडत्यात करत्यात, खाया पाण्याचं बघत्यात मंडळी, त्यामुळे त्याला शांत हे स्वभावच त्याचा शांत आहे असताना वासराला.
घेताना कुठून घेतलं काय?
हे वासरू खरसुंडीतनच घेतलेलं, आप्पा जाधव ना, आप्पा जाधव यांच्याकडनं घेतलेलं. हो.
बर, चॉईस कोणाची?
चॉईस आमच्या तिघाची बी, तिघांनी बघितलं तवाच वासरू घेतलं.
बघा मित्रांनो, मला वाटतंय ह्याचा किस्सा.
वासरू तशी खरेदी कर्नाटक मधून आणले. वासरू आणलं होतं खरसुंडीत. ते टेम्पोतनं उतरलं तेवढ्यात मी बघितलं. मग ते आप्पा जाधव म्हणून आपलं जोडीदारच आहे, खास जोडीदार. त्यासनी म्हणलं वासरू वस्तू मला पाहिजे. त्यांच्या टेम्पोतनं उतरलं, नेऊन दावणीला बांधलं. त्याने जाऊन सांगितलं मला वस्तू पाहिजे, कोणाला गिरायक आलं वासराला दोन, फक्त मी सांगितलं मला द्या, कोणाला देऊ नका, मी नेणार आहे. त्याने मी आपलं ऐकलं, आपल्याला वस्तू दिली त्यांनी.
बर, काय किती मैदानात झाली याची?
याची तरी तसं एक 10 वेळा तर राहिले.
असेल असं वाटतंय. 10 वेळा राहिले.
हा.
मित्रांनो, आता आपण क्वार्टर फायनल राहिले, पण वासरूची पाळण्याची ठेप वेगळी आणि लय संयमी वासरू, म्हणजे असं हे झालं ह्याचा म्हणजे शिंग कशानं वाहत नाही, म्हणजे पुढचं गती लय आहे त्याला.
पुढं लय आहे, पुढं लय येड्यागत करते. कच्यातनं बाहेर गेलं की डबलच गती लावते.
मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की वासरू आता फॉर्च्युनरचा मैदान आहे आणि आदत दुशाला इतकी किंमत आली मित्रांनो, बासच. म्हणजे भली भली आदत दुशाला सुद्धा वायदी द्यायला लागेल अशी गत आली, कारण मोठ्यांना आता एवढं टॉपचा आदत कोणाला भेटत नाही.
आपलं असं आहे की आपण आजपर्यंत वायदी कोणाला फक्त
नाही नाही, घेतली नाही की पण आदत दुशाचं मार्केट आहे.
एकाच बैलाला फक्त आपण वायदी दिला, पळतोय असा.
ह्याला ह्यानं वायदी दिली नाही कधी?
आपण कोणालाच वायदी दिली नाही.
आणि मित्रांनो, मला वाटतंय टॉप 10 बैल पळती ती, त्याच्याबरोबर एखाद्याबरोबर जरी पडलं, आपला ओपन चॅलेंज आहे त्याला, की त्याच्याबरोबर जरी पडलं तरी वासरू पळणार 100%. तुम्हाला काय म्हणजे तुम्ही मालक आहे, परंतु मी बघितलं, मी सांगितलं.
वासरू कुठल्या बी बैलावर राहणार, काय विषय नाही. वासराच खालनं दोन उड्या वासरू सांभाळून घेतलं, बघायचं नाही वासराकडे.
काय शेटचं म्हणणं की बाबा का नाही म्हणजे मोठं पैर करा नाही.
मोठं म्हणजे आपलं येईल त्या सर्वसामान्यात पळायचं. आता कवर झालंय. आणि महत्वाचं म्हणजे त्याला मारलेलं हाणलेलं काही सण होत नाही.
आता काय नाही.
बिना मारता बिना
बेना मारता बेना हाणता एका कासऱ्यावर नेऊन खाली नेऊन झोपायचं, एकदम व्यवस्थित पळतो.
मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे की वासरू एक टॉपचं वासरू आहे बैलगाडी क्षेत्रात. अनेक त्याची जर लांबी रुंदी बघितली एक प्रकारे आणि एकदम शांत आणि संयमी आदत आहे, कोण म्हणणार नाही आदत आहे, म्हणजे एवढं जबरदस्त शिंग मुडकं वासरू कुणाचं आहे, अनेक लोकांची चर्चा होती बैलगाडी क्षेत्रात. आणि सुट्टी मेकर आहे. खाली काय वासरू कसं खालचा खाली एक उडी सांभाळून गेलं तर?
उडी सांभाळून घ्यायला लागते आणि खाली त्याला दुईकंड धरावं किंवा येसन धरावं असं काय नाही, एक नंबर सुटतंय. फक्त मुरकीला माग आपलं शिंगाच्या मध्ये हात टाकून धरलं, कसा पण म्हणजे बाजूचा बैल किती पण चढून सुटू द्या, काय पण सुट, फक्त त्याचं तोंड आत करून एक उडी सुटला त्याला मग त्याच्या बाजूने आता कसं होतंय, बाकीच्या बैलासनी असं ताणून घालवायला लागतं, काही सुद्धा अडचण नाही, एकटा जाणार.
पुढं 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 लय उडतंय.
पुढं स्पीड म्हणजे आता कसं आहे,
जेवढा लांबचा पडला तेवढा मला वाटतं
आतापर्यंत सोमा प्रत्येक मैदानात फोन करतो पण योगच येत नाही, कारण मी ड्रायव्हर पण आहे आणि सुट्टी मेकर पण आहे, त्यामुळे कसं होतंय एखादी गाडी
बैलावर गाडी बांधून आपण वासरू पळवत नाही कुठल्याच बैला. आपण गोनावर रायफलवर पळालो तरी गाडी बांधली नाही का नाही, मोकळीच बैल पळवला होता.
मित्रांनो, राजू कटरे एक संयमी माणूस आहे आणि त्यांचं वासरू मला 5 गट पाहिल्यानंतर कळलं की त्यांचं वासरू आहे. आणि अनेक लोकांची चर्चा होती त्यांना बाबा वासरू कोणाचं आहे बघा की, राजू कटरे आमचे मित्रच आहेत मित्रांनो एक, आणि खूप छान वासरू पळते. संयम ठेवला पाहिजे आणि संयम करावा तर शेटकंडा
संयम लय पाळलाय आम्ही हो.
चला.
ते आम्हाला पण काय बोलत नाही ते, म्हणजे पायरा असा काय केलाय तसा काय केलाय, काय झालेलं ते तुमचं तुम्हीच बघा म्हणते ते.
चला, धन्यवाद मित्रांनो.
बैल आणला आणि मला वाटतं पहिल्या मैदानात एक नंबर, दुसऱ्या मैदानात एक नंबर, त्याच वासरावर मित्रांनो बैल पळाला. काय आज काय सांगचाल, कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर मध्ये पळाली. गट सुट्टा काढला. सीमेला अपेक्षा होती उतरावी, पण 2 नंबरला उतरली. काही समाधान आहे आम्हाला.
काल सुट्टी व्यवस्थित झाली नाही?
सुट्टी झाली व्यवस्थित, पण बैलावली गाडी तुटल्यामुळे थोडीशी गाडी जरा मागे राहिली.
पण बैल गाडी देत नाही.
गाडी कोणालाही देत नाही, आता पत्र गाडी दिली नाही. स्पायडर संघ 2 1 नंबर झालं.
शेठ, तुमचा आधी परिचय द्या.
मी वांगी पिंटू जाधव, वांगी जाई मी. आपला चिक्यान एक पुरंदर दोन्ही बैल पळते. ते पुरंदर दोस्त आहे. परवा लेंगऱ्यात घरची गाडी राहिली, 16 तारखेला लेंगऱ्यात मैदान झालं त्यात.
ती राहिली.
हा, चिक्याने पुरंदर राहिला, घरचीच गाडी राहिली लेंगऱ्याला गुलालात.
आणि मला वाटतं शेट बैल आणल्यापासून काय बैलाला नाराज केला नाही आज सुद्धा, म्हणजे पान घेऊन पडला एक प्रकार क्वार्टर फायनल.
नाराज त्यानं केलं नाही. महिन्याला आठवडा 8-10 दिवसाला त्याचा गुलाल आहेच आपल्यापाशी.
आता ही कितवी खरेदी आहे तुमची?
ही पहिलीच खरेदी आहे, ही दुसरी खरेदी आता आपली.
पहिले कुठली होती?
पहिली तो पुरंदर घेतला देवापूरचा, आता ते दुसरा झालाय. आणि हे चिक्क्या संभाजीनगरचा.
किती मैदान आता झाली आणल्यापासून आपल्याला?
आणल्यापासून एक 15-16 मैदान झाले, त्यात एक 11 मैदानात गुलाल आहेच त्याचा.
15 मैदान आणि 11 मैदानात गुलाल, म्हणजे म्हणजे बैल आजपर्यंत मोकळ्यात आणि घरी घेऊन जाऊन दिला
कधीच गेलेला नाही, कधीच मोकळा तो घरला गेलेला नाही, गुलाल घेऊनच जातोय मैदानात आलो.
काय सांगताल शेट, मी नादाविषयी काय सांगताल?
नाद काय, ह्यो नाद आहेच की, नाद चांगलाच आहे. पैऱ्याखंड जरा वरडा वरडा एवढा बैल पळून पैऱ्याला माणसं म्हणते ती थांबा 9 तारीख हो, 15 तारीख हो, 18 तारीख हो.
आपण जरा जास्त आपली ओळख नाही, ही चुकीच होते काय?
हा, आपली ओळख कमी पडते की आपण खाली बारक्या लेवलला शेतकरी माणसं म्हटलं पैरे मोठे मोठेच होते ते.
तर हे बघा कसं बैल पाहिलं तरी
पुसेगावला गेल्या वर्षी 7 नंबर मान करायची की.
पुसेगावला 7 नंबर.
हा, गेल्या वर्षीचा तरी पहिल्या अडचण आहे त्याचा आपणाला.
बघा, म्हणजे परत मोठ्या मोठ्या मैदानात पण राहतो.
हे राहतोय.
फॉर्च्युनरचं नियोजन कसं आहे आता?
फॉर्च्युनर केलं ते चांगलं केलंय.
नियोजन?
हा, नियोजन झालेलं आहे त्याचं.
बघा मित्रांनो, बैलाचा जर आवळायला मित्रांनो एक नंबर केलता, मला वाटतं पहिल्याच मैदानात आपला हात लागला याला एक प्रकारे.
हो. पहिल्याच मैदानात हात लागला. पुन्हा विंगाला स्पायडर संघ शिरसोडीचा एक नंबर झाला. पुन्हा बाजूला मास्तर संघ तिथं 2 गुलाल झालं. विंगातच टोटल 3 गुलाल आहे ते. मास्तर संघ 2 आणि स्पायडर संघ 2.
म्हणजे एक प्रकारे आपली ओळख नसल्यामुळे शेट कुठे तर
मागाय आपण, ओळख नसल्यामुळे मागाय आपण, पैरेंवर मागं थांबलो.
शुभेच्छा मित्रांनो, खूप छान बैल बोलतोय.